चित्रपटाचं नाव मोठं आणि लक्षण खोटं याची जर तुम्हाला अनुभूती घ्यायची असेल तर हा चित्रपट त्यातलाच एक आहे. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे marathireviewer. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया. तर मंडळी, जयंत जठार आणि राहुल आवाटे दिग्दर्शित एक नवीन मराठी चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाची जी निर्मिती केलेली आहे ती केलेली आहे madhuri dixit आणि श्रीराम नेने यांनी. आणि अर्थातच हा चित्रपट जो आहे तो म्हणजे पंचक. आता madhuri dixitच्या निर्माती म्हणून असलेल्या चित्रपटांबद्दल जर सांगायचं झालं तर तुम्हाला पंधरा ऑगस्ट हा सिनेमा आठवतोय का? पंधरा ऑगस्ट या चित्रपटाची निर्मिती madhuri dixitने केली होती. तो देखील सिनेमा खूप उत्तम आहे. त्याच्यामध्ये मृण्मयी आणि adinath kothare आहेत. तर तो देखील सिनेमा ज्या पद्धतीने माधुरीने निर्माता म्हणून केला होता त्याच प्रकारचा चित्रपट म्हणजे पंचक आहे. आता खऱ्या अर्थाने या पंचकमध्ये काय असं दाखवलेलं आहे जे पाहण्यासारखं आहे आणि काय अशा गोष्टी आहेत ज्या थोड्याफार या चित्रपटात खटकतात तेच आता आपण बघणार आहोत. आता आपण या कथेविषयी बोलूयात. ही कथा चालू होते कोकणातील एका गावातून आणि या गावामध्ये खोत नावाचं एक कुटुंब आहे आणि या खोत कुटुंबामध्ये सर्वात ज्येष्ठ व्यक्ती जे असतात ते म्हणजे अनंत खोत म्हणजेच dilip prabhavalkar. तर या अनंत खोत यांचा मृत्यू होतो आणि या मृत्यू झाल्यानंतर त्यावेळेला तिथे गावातील जे गुरुजी असतात म्हणजेच भट जे असतात ते तिथे येतात आणि त्यावेळेला ते त्यांचा मृत्यूची वेळ विचारतात आणि ही मृत्यूची जी वेळ असते ती वेळ पाहिल्यानंतर ते या कुटुंबाला पंचक लागलं असं म्हणतात. तर खरं तर पंचक म्हणजे काय तर हे थोडक्यात सांगतो. पंचक म्हणजे ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूसमयी पंचक लागतं तर तेव्हा एक वर्षाच्या आत त्या घरातील किंवा इतर जे काही मित्रमंडळी असतात त्यांच्यापैकी पाच व्यक्तींचा मृत्यू होतो आणि ह्या सर्व गोष्टी होतात त्या एका वर्षाच्या आत, यालाच पंचक म्हणतात. हे पंचक लागतं आणि त्यावेळेला त्या अनंत खोत यांचा जो मुलगा दाखवलेला आहे तो म्हणजे माधव म्हणजेच adinath kothare, तर तो या सगळ्याच्या विरोधात असतो. तो या अंधश्रद्धा आणि या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात त्यांचा विरोध करणारा असतो आणि अनंत खोत म्हणजेच त्याचे वडील जे असतात ते देखील या सगळ्याचा विरोध करणारे असतात. त्याच्यामुळे मृत्यू होण्याच्या काही महिने आधी त्यांनी स्वतःचा देहदान केलेला असतो. तर या सगळ्या गोष्टी या खोत कुटुंबाला खरं तर पटत नसतात. गावात राहत असल्यामुळे आणि मोठं कुटुंब असल्या कारणाने या घरातील प्रत्येक व्यक्तीला म्हणजे तिथे राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे वाटू लागतं की आता आपल्याला देखील पंचक लागले आणि त्या पंचकामुळे कोणाचा मृत्यू होणार, कोणाचा नक्की नंबर आहे पुढचा. तर या सगळ्या गोष्टींमध्ये ते गुरुजी जे असतात ते पंचक शांती करायला सांगतात आणि हे पंचक शांती न केल्यामुळे ज्या काही घडामोडी होतात त्या त्या तुम्हाला पूर्वार्धात पाहायला मिळतात.
आणि ज्या वेळेला चित्रपट उत्तरार्धाकडे जाऊ लागतो त्यावेळेला adinath kothare म्हणजेच माधव जो असतो तो या सगळ्यांना परमिशन देतो, परवानगी देतो panchak शांतीसाठी आणि panchak शांती होते. आणि तरी देखील काही अशा काही गोष्टी घडत असतात आणि या माधवला अंधश्रद्धा आणि विज्ञान या दोघांमधला फरक दाखवून द्यायचा असतो, कारण तो तो सुशिक्षित असतो आणि विज्ञानाकरिता काही प्रयोग देखील करत असतो. म्हणून या दोघांमधील फरक दाखवून देण्यासाठी तो काही प्रयोग करतो. तिथे त्या गावामध्ये त्यांच्या घराच्या जवळपास अशा काही गोष्टी घडवून आणतो ज्याच्यामुळे या लोकांना विश्वास बसेल की ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, भाकड कथा आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीतूनच माधव हा सफल होतो का, आणि panchak शांती झाली तरी देखील या कुटुंबात काही व्यक्तींचा मृत्यू होतो. अशी थोडक्यात कथा मी तुम्हाला सांगितली. आता आपण या पात्रांविषयी बोलूयात. या चित्रपटातील पात्रांविषयी बोलायचं झालं तर या चित्रपटात सगळ्यात ज्येष्ठ जे कलाकार आहेत त्याच्यामध्ये dilip prabhavalkar आहेत, त्यांनी अनंता खोत यांची भूमिका केलेली आहे आणि त्यांनी देखील त्यांच्या वाट्याला अभिनय जरी कमी आलेला असेल तरी देखील त्यांच्या आवाजाने या चित्रपटात एक जादू तयार केलेली आहे. त्याच्यामुळे dilip prabhavalkar असतील किंवा दुसरे जे महत्त्वाचं पात्र आहे ते म्हणजे bharati achrekar, त्यांनी या दिलीप प्रभावळकरांची बहीण म्हणजे या सर्व बाकीच्या पात्रांची आत्या म्हणून जे काही काम केलेलं आहे ते देखील लक्षात राहतं. तिसरं महत्त्वाचं जे पात्र आहे ते म्हणजे माधवचा आणि माधव म्हणून adinath kothare याने देखील आपल्या अभिनयाने छाप सोडलेली आहे. चौथं जे महत्त्वाचं पात्र या चित्रपटातील ते म्हणजे सतीश आळेकर यांचं काका म्हणून जे काही पात्र आहे dilip prabhavalkar यांचं, म्हणजेच अनंताचा दुसरा भाऊ, हे एक त्यांचं पात्र आहे. अजून जे एक लक्षात राहणारं पात्र आहे ते म्हणजे anand ingale यांचं आणि त्यांनी देखील त्यांच्या वाट्याला आलेला अभिनय उत्कृष्टरित्या साकार केलेला आहे. नंदिता धुरी हिने जे काही पात्र साकारलेलं आहे ते देखील लक्षात राहतं आणि तिने तिच्या अभिनयाची जादू या चित्रपटात आपल्या समोर दाखवलेली आहे. आणि बाकीच्या कलाकारांविषयी जर बोलायचं झालं तर या दीप्ती देवी आहे, विद्याधर जोशी यांनी भटाची भूमिका साकारलेली आहे, आशिष कुलकर्णीचा देखील महत्त्वाचा रोल आहे या चित्रपटामध्ये, संपदा जोगळेकर आहेत, त्याच्यानंतर गणेश मयेकर, tejashri प्रधानचा देखील एक सुंदर रोल या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. सोबतच सागर आणि आरती यांनी छोटीशी भूमिका केलेली आहे आणि ती देखील लक्षात राहण्यासारखी आहे. का पाहावा हा चित्रपट पाहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे या चित्रपटातील सगळ्यात तगड्या कलाकारांचा अभिनय. आता या सगळ्या मोठ्या कलाकारांमध्ये जो काही लक्षात राहतो तो अभिनय म्हणजे नंदिता धुरी हिचं जे काही पात्र आहे ते आणि anand ingale यांचा अभिनय. सर्वच कलाकारांचा अभिनय दमदार आहे, पण या दोन कलाकारांचा जो अभिनय आहे ना तो आपल्याला विशेष कौतुकास्पद वाटतो. नंदिता धुरीच्याबद्दल सांगायचं झालं तर तिने अनेक सिरियल्समधून कामं केलेली आहेत, सोबत तिचे चित्रपट देखील बरेचसे आले आणि पण या सगळ्या चित्रपटांपैकी हा जो तिचा चित्रपट आहे आणि या चित्रपटातील तिचा जो अभिनय आहे तो नक्कीच कमालीचा आणि लक्षात राहणार आहे. चित्रपटातील सर्व कलाकारांचा अभिनय ही या चित्रपटाची एक महत्त्वाची बाजू आहे. दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे हा चित्रपट पाहण्याचं ते म्हणजे या चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक आणि एक जे गाणं आहे ते म्हणजे बाराखडी. ते या दोन गोष्टी या चित्रपटामध्ये जान आणतात. त्याच्यामुळे बॅकग्राऊंड म्युझिक हा एक महत्त्वाचा पार्ट आहे या चित्रपटाचा. तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे हा चित्रपट पाहण्याचं ते म्हणजे या चित्रपटातील संवाद. कोकण आणि तिथल्या भाषेचा लहेजा असलेले जे काही विनोदी संवाद दाखवलेले आहेत त्याच्यामुळे चित्रपट पाहताना खरंच खूप मजा येते. चित्रपटामधील जे काही विनोदी प्रसंग दाखवलेले आहेत ते देखील चांगले उठून आलेले आहेत आणि ते पाहताना देखील तुम्हाला खळखळून हसवणार आहेत. जमेच्या गोष्टी. या चित्रपटातील जमेच्या गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर सगळ्यात प्रथम जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या चित्रपटातील सिनेमॅटोग्राफी. सिनेमॅटोग्राफी अर्थात कोकण दाखवलेला आहे आणि तिथला सगळा जो गावखेड्याचा जो काही भाग दाखवलेला आहे तिथे जे काही चित्रीकरण केलेलं आहे ते लक्षात राहणारं आहे, वाखाणण्याजोगं आहे आणि त्याच्यामुळे या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी ही एक मजबूत अंग आहे या चित्रपटाचं. कोकण आणि तिथला जो काही भाग टिपलेला आहे तो आपल्याला पाहत राहावा असं वाटतो. दुसरी जी जमेची गोष्ट आहे ती म्हणजे ओपरासारखा जो प्रकार आहे गाण्याचा तो प्रकार मराठी चित्रपटामध्ये बहुतेक पहिल्यांदाच वापरला असावा आणि तो इतक्या उत्कृष्ट प्रकारे या चित्रपटात दाखवलेला आहे. त्याच्यामुळे आपण कधी विचार देखील केला नसेल की मराठी गीत हे ओपराच्या माध्यमातून आपल्यासमोर साकारता येईल आणि त्यासाठी या टीमचं नक्कीच कौतुक करण्यासारखं आहे. तो जो काही एक प्रकार या चित्रपटामध्ये वापरून त्यांनी जी काही विनोद निर्मिती केलेली आहे, चित्रपट पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला बदलायला लावतो तो जो काही ओपराचा प्रसंग आहे, त्याच्यामुळे ही एक या चित्रपटाची जमेची गोष्ट आहे. आणि तिसरी जमेची गोष्ट या चित्रपटाबद्दल जर सांगायची झाली, त्या चित्रपटामध्ये असे बरेचसे प्रसंग दाखवलेले आहेत, बरेचसे सिक्वेन्स आहेत की जे अंधश्रद्धाविरुद्ध विज्ञान किती विरोधाभास आहे या दोन गोष्टींमध्ये ते पाहण्यासाठी एक या चित्रपटातील सीनबद्दल सांगायचं झालं तर एक व्यक्ती आपल्या गाडीभोवती लिंब ओवाळून टाकत असतो आणि या सगळ्या जमलेल्या लिंबांचं ज्या वेळेला रस तयार करण्यात येतो, सरबत तयार करण्यात येतो आणि तो सरबत तो स्वतः गटागटा पिऊन जातो. तर यासारखे असे बरेचसे प्रसंग या चित्रपटात आहेत जे की या चित्रपटाचा स्तर उंचावतात. तर या चित्रपटातील थोडा कमींविषयी बोलूयात. या चित्रपटातील जर कमींविषयी बोलायचं झालं तर या चित्रपटात सगळ्यात जी गोष्ट कमी वाटते ती म्हणजे या चित्रपटाची कथा आणि ही जी कथा आहे आणि त्याला जी जोडलेली पटकथा आहे ती आपल्याला अपुरी वाटते. कारण चित्रपट ज्या वेळेला सेकंड हाफमध्ये म्हणजेच उत्तरार्धात जाऊ लागतो आणि त्यावेळेला चित्रपटाची कथा आपल्याला गोंधळलेली वाटते. पूर्वार्ध हा खरंच उत्तम झालेला आहे, पण उत्तरार्ध जो काय आहे या चित्रपटाचा तितकासा प्रभावशाली वाटत नाही. अजून जर एका कमी विषयी बोलायचं झालं तर या चित्रपटातील गाणी तितकीशी प्रभावशाली वाटत नाही. एक बाराखडी गाणं सोडलं तर बाकीची इतर गाणी आपल्याला हवा तसा इम्पॅक्ट टाकत नाहीत. त्याच्यामुळे संगीत आणि गाण्यांच्या बाबतीत या चित्रपटामध्ये थोडं लक्ष द्यायला हवं होतं. अंधश्रद्धेसारखा विषय आणि त्यातही कोकणात अशा काही बऱ्याचशा गोष्टी होत असतात. कोकणामध्ये अंधश्रद्धा आणि भूतांविषयी ज्या काही गोष्टी घडत असतात त्या आपल्याला सर्व श्रुतच आहेत, पण त्या सगळ्या गोष्टींचा वापर चित्रपटासाठी चांगल्या प्रकारे या दिग्दर्शकाला आणि या टीमला करून घेता आलेला नाहीये. madhuri dixit यांचं जरी नाव या ठिकाणी जोडलं गेलेलं असेल तरी पण चित्रपटाची जी काही इतर विभाग सांभाळणारे जे काही टीम आहे त्यांनी या गोष्टीवरती नक्कीच काम करायला हवं होतं. चित्रपटाची लांबी जरी कमी असली तरी पण चित्रपटाचा जो शेवट आहे तो काही रुचत नाही आणि त्याच्यामुळेच हा चित्रपट मला थोडासा कमी वाटतो त्याच्या उत्तरार्धासाठी. थोडक्यात हा चित्रपट म्हणजे खरंच एक धमाल विनोदी चित्रपट आहे आणि हा पूर्ण एक एंटरटेनमेंट पॅकेज आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या परिवारासह हा चित्रपट नक्की पाहू शकता. ज्या लोकांना विनोदी चित्रपट फार आवडतात आणि त्यातल्या त्यात madhuri dixit जर तुम्हाला आवडत असेल आणि तिने निर्मित केलेला हा चित्रपट जर पाहायचा असेल तर तुम्ही हा चित्रपट नक्कीच एकदा अनुभव घेऊ शकता. बाकी चित्रपटातील थोड्या गोष्टी सोडल्या तर बाकी इतर कलाकारांचा जो काही अभिनय आहे आणि बाकीच्या इतर ज्या काही गोष्टी आहेत, काही सिक्वेन्स आहेत, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर हा panchak तुमच्यासाठीच आहे. या चित्रपटाला मी देतोय अडीच स्टार्स. तर या चित्रपटातील जर तुम्हाला काही गोष्टी खटकल्या असतील, काही आवडल्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मला हा रिव्ह्यू आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चॅनल आहे marathireviewer. मी अशाच प्रकारचे रिव्ह्यू घेऊन येत असतो प्रत्येक आठवड्याला. भेटूयात अशाच प्रकारचा नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.